कापूस पिकाला पहिली फवारणी 25 दिवसानंतर कीड किंवा रोग दिसून येताच घ्यावी. कापूस पिकावरती मावा, तुडतुडे, पांढरी माशी यासारख्या रसशोषण करणाऱ्या किडींचा सुरुवातीच्या काळात प्रादुर्भाव होऊ शकतो. सोबतच पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी कोणते टॉनिक वापरायचे आणि जमिनीतून जे पण बुरशीजन्य रोग पसरतात त्यासाठी कुठले बुरशीनाशक आपण घ्यायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या कपाशीवरती कुठलाही रोग नसेल व रसशोषण करणाऱ्या किडीचाही प्रादुर्भाव अद्याप नसेल तर फवारणीची घाई करू नका, कारण कुठलेही औषध हे आपल्या पिकावरती 10 ते 12 दिवस परिणाम करत असते. परिणाम करत असते म्हणजे त्याचा प्रभाव 10-12 दिवस राहतो. परंतु जर आपली कपाशी 30-35 दिवसाची असेल तर आपण फवारणी करायला काही हरकत नाही. त्यासाठी जर आपल्या कापूस या पिकावरती रसशोषण करणाऱ्या किडींचा प्रभाव कमी असेल तर अशा वेळी आपण थायमेथोक्झाम कंटेंट असणारे कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक घ्यायचं आहे. यासोबत आपल्या पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी, फुटवे येण्यासाठी आपण एक कोणत्याही कंपनीचं एक टॉनिक घेऊ शकता किंवा बायोविटा एक्स घेतले तरीही चालेल. याचं प्रमाण आपण 40 मिली प्रतिपंप ठेवायचं आहे किंवा मग सूक्ष्म अन्नद्रव्य घेऊ शकता. थायमेथोक्झाम कंटेंट असणाऱ्या औषधाचं जे प्रमाण आहे ते आपण ज्या कंपनीचं घ्याल ते प्रमाण आपण ज्या दुकानदाराकडून घ्याल त्या दुकानदाराला अवश्य विचारा आणि फवारणीसोबत सिलिकॉन बेस्ड स्टिकर अवश्य आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर जर आपल्या कपाशीवर कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव मध्यम प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात असेल तर अशा वेळी आपण ॲसिफेट प्लस इमिडाक्लोप्रिड हे दोन घटक असणारं कीटकनाशक आपल्याला वापरायचं आहे. तर हे दोन घटक असणारं आपल्याला लान्सर गोल्डमध्ये हे दोन घटक आपल्याला मिळून जातील, तर लान्सर गोल्ड घेऊ शकता. त्यासोबत बुरशीनाशक म्हणून रोको हे घेऊ शकता आणि यासोबत कुठल्याही कंपनीचं एक टॉनिक किंवा बायोविटा एक्स टॉनिक घेऊ शकता. टॉनिक जर नसेल वापरायचं तर त्याऐवजी आपण सूक्ष्म अन्नद्रव्य देखील घेऊ शकता. सूक्ष्म अन्नद्रव्य पण टॉनिकसारखंच काम करतात आणि यासोबत आपण सिलिकॉन बेस्ड स्टिकर देखील वापरायचं आहे. ॲसिफेट आणि इमिडाक्लोप्रिड हे जे कंटेंट आहेत किंवा हे जे केमिकल आहे हे खूप प्रभावी आहेत, कारण ॲसिफेट हे ग्रेड 2मधील कीटकनाशक आहे. ग्रेड 2 म्हणजे घातक आहे हे आणि इमिडाक्लोप्रिड हे ग्रेड 1मधील आहे, म्हणजे हे ॲसिफेटच्या तुलनेने कमी घातक आहे. ॲसिफेट हे स्पर्शजन्य म्हणून काम करतं, म्हणजे ह्या ॲसिफेटच्या संपर्कात जे पण किडी येतील त्या मरण पावतील आणि इमिडाक्लोप्रिड हे आंतरप्रवाही आहे. आंतरप्रवाही म्हणजे झाडाच्या पानावर पडल्याच्या नंतर हे हे औषध झाडामध्ये पूर्णपणे शोषले जाऊन झाडाच्या मुळीपासून ते शेंड्यापर्यंत कुठलाही भाग जर किडीने खाल्ला तर कीड लगेच मरण पावते. हे असतं आंतरप्रवाही कीटकनाशकाचं कार्य. तर अशा प्रकारे आपण एसिफेट आणि इमिडाक्लोप्रिड कंटेंट असणारं लान्सर गोल्ड घेऊ शकता. यासोबत बुरशीनाशक रोको आहे आणि बायोविटा एक्स टॉनिक किंवा मग सूक्ष्म अन्नद्रव्ये. तर याचं प्रमाण जे आहे ते आपण येथे पाहू शकता. लान्सर गोल्ड 15 ते 20 ग्रॅम प्रतिपंप, रोको 25 ग्रॅम प्रतिपंप, बायोविटा एक्स जर घेतलं तर 40 मिली प्रतिपंप. आणि जर सूक्ष्म अन्नद्रव्य जर घेतले तर अगोदर सांगितलं त्याप्रमाणे ज्या कंपनीचं घ्याल त्यानुसार प्रमाण आपण दुकानदाराला विचारायचं आहे. सांगितलेले प्रमाण हे 15 लिटरच्या फवारणी पंपासाठी आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आपल्या कापूस पिकावरती रसशोषण करणाऱ्या किडींचा यासोबतच पाने खाणारी अळीचा देखील प्रादुर्भाव असेल तर अशा वेळी आपण कुठली औषधं वापरायची ते पाहू. अशा वेळी आपण सिजेंटा कंपनीचा अलिका, ज्यामध्ये की थायमेथोक्झाम आणि लॅमडा सायलोथ्रिन हे घटक आहे. जर आपल्याला हे घ्यायचं नसेल तर थायमेथोक्झाम आणि लॅमडा सायलोथ्रिन हे दोन घटक असणारे कुठलंही आपण कीटकनाशक घेऊ शकता. तर अलिकाचं प्रमाण आपल्या पिकावरती पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव तसेच रसशोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात असेल तर एका पंपासाठी 20 मिली वापरायचं आहे. पण प्रादुर्भाव जर मध्यम ते कमी असेल तर 10 मिली प्रमाण वापरायचं आहे. यासोबत आपण बुरशीनाशक रोको सांगितल्याप्रमाणे 25 ग्रॅम प्रतिपंप आणि टॉनिक म्हणून बायोविटा एक्स 40 मिली प्रतिपंप किंवा मग सूक्ष्म अन्नद्रव्ये ज्या कंपनीचं घ्याल त्यानुसार दुकानदाराला प्रमाण विचारायचं आहे सूक्ष्म अन्नद्रव्याचं. आणि परत सांगतो, सांगितलेलं प्रमाण हे 15 लिटरच्या फवारणी पंपासाठी आहे आणि फवारणीसोबत स्टिकर अवश्य वापरायचं आहे. दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. फवारणी करत असताना जमिनीमध्ये थोड्याफार का होईना प्रमाणात ओलावा असणे गरजेचं आहे. जास्त जर वारं असेल तर अशा वेळी आपण फवारणी टाळायची आहे. धन्यवाद.